अधिकृत उमेदवार राहुलभाऊ बोंद्रे यांच्या प्रचार फेरीला अत्यंत प्रतिसाद मिळतोय, प्रचंड प्रतिसाद मिळतोय. ही लढाई शेतकऱ्यांनी हातात घेतली, शेतमजुरांनी हातात घेतली, सर्वसामान्य माणसांनी हातात घेतलेली आहे. विरोधकांची म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकांची त्यांना अक्षरशः झोपेच्या गोळ्या घेण्याची अवस्था या मतदारसंघात निर्माण झाली. गावोगावी आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तिथला शेतकरी, खरा मुद्दा म्हणजे मतदारसंघातला सोयाबीनचा आहे. सोयाबीन उत्पादन शेतकरी जेरीस आलेला आहे, मेटाकुटीस आलेला आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या सत्तेला सुरुंग लावल्याशिवाय इथं राहणार नाही, ही परिस्थिती सध्याची.
आपलं नाव?
माझं नाव रवी गजानन बावस्कर, राहणार मोडाळा, बुलढाणा.
राहणार मौंडाळा, तालुका जिल्हा दोन हजार चोवीस चिखली विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं होऊ घातलेल्या ह्या वीस तारखेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तेवीस तारखेला निकाल आहेत. काय वाटतं आपल्याला, कौल कोणाचा, आमदार कोण?
आपण तर आपण तर सातत्याने पाहत आहोत, गावोपा गावात, खेड्यापाड्यात आणि चिखली शहरात सातत्यानं महाविकास आघाडीचीच हवा आहे आणि त्या अनुषंगाने राहुल भाऊचा तेवीस तारखेला विजय निश्चित आहे.
राहुल भाऊच का?
कारण राहुल भाऊंनी संविधान जागर यात्रा काढली आणि ते संविधान वाचवण्यासाठी नेहमी यशस्वी आहे. त्यासाठी आम्ही राहुल भाऊंना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव?
समाधान साहेबराव खरात, राहणार मौंडाळा.
काय वाटतं आपल्याला येणाऱ्या तेवीस तारखेला काय चित्र असेल?
येणाऱ्या तेवीस तारखेला राहुल भाऊ हे भरपूरशा अशा मोठ्या मतानं, भरघोस मतांना निवडून आलेले आपल्याला दिसतीलच, त्याबद्दल काही वाद नाही आहे. राहुल भाऊ हे एक असं व्यक्तिमत्व आहे की लहान असो, मोठा असो, छोटा असो, त्यांना त्यांच्या मान सन्मानाचं ते कार्य करत असतात. आणि गेल्या काही वर्षापासून त्यांनी आपण बघतच आलेलो आहोत, गेले सात आठ वर्ष झाले राहुल भाऊंचं जे कार्य आहे ते सर्व गावामध्ये दिसतंयच आपल्याला. आतापर्यंत भरपूरसे पक्ष आलेले आहेत, भरपूर पक्षाचे आमदारसुद्धा आलेले आहेत, पण कोणीही राहुल भाऊसारखं कार्य केलेलं नाही आहेत. आणि कसं असतं, प्रत्येक गोष्टीचा एक गुणधर्म असतो, जसं की कारला असतं, कारलं जर आपण पब्लिक समोर ठेवलं तर कारलं सांगायचं गरज नसते आपल्याला की हे कडू आहे म्हणून. तसं राहुल भाऊचा एक गुणधर्म असतो. राहुल भाऊ जर जनतेमध्ये आले किंवा प्रवेश केला तर त्यांना ज्या आपले पब्लिक पब्लिकला सांगायची गरज नाही की राहुल भाऊचं काय कार्य आहे म्हणून. या अनुषंगाने मी सांगतो की राहुल भाऊ शंभर टक्के एकशे एक टक्का म्हणजे निवडून येणार म्हणजे येणार.
वा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विनोद प्रकाश खरात, तालुका जिल्हा बुलढाणा, मौंडाळा.
तालुका जिल्हा बुलढाणा, गाव बर. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं वीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस तारखेला निकाल आहे. काय वाटतं तुम्हाला, भावी आम आमदार तेवीस तारखेला कोण असेल आणि गुलाल कोणाचा?
दहा वर्ष तीन वर्ष म्हणजे रेखाताई खेडेकर ह्या चिखली मतदारसंघाचं नेतृत्व आमदार म्हणून रेखाताई खेडेकर यांनी नेतृत्व केलं. त्यानंतर राहुल भाऊ रेखाताईसोबत उभे असताना थोड्याशा मतांनी राहुल भाऊचा पराभव झाला आणि रेखाताईचं तिकीट कटलं. त्यानंतर दहा वर्ष सतत राहुल भाऊ आमदार राहिले आणि मागच्या पंचवार्षिकला थोड्याशा फरकानं राहुल भाऊ पडले. ज्या रेखाताईंनी राहुल भाऊला पराभूत केलं होतं त्या रेखाताई आज राहुल भाऊ सोबत आहेत. निश्चितच पंधरा वर्ष जो माणूस आमदार राहतो त्या माणसाच्या पाठीमागं बरंचसं मतदान असतं, म्हणून रेखाताईच्या पाठीमागं बरंचसं मतदान आहेत आणि ती भाजपचं मतदान राहुल भाऊला म्हणजे काँग्रेसला मिळणार, निश्चितच मोठा फायदा राहुल भाऊला होणार. त्यानंतर दहा वर्ष राहुल भाऊनं जे सतत काम केलं, चांगला मतदारसंघाचा विकास केला आणि थोड्याशा मतांनी राहुल भाऊ मागच्या वेळेस पराभूत झाले आणि चिखली मतदारसंघाला खूप ह्या गोष्टीची झळ सोसावी लागली आणि पश्चाताप करावा लागला आणि ह्या पश्चातापातून चिखली मतदारसंघातील मतदारांना दूर व्हायचं आहे आणि ह्या दृष्टीने राहुल भाऊला मतदान चिखली मतदारसंघातले भरघोस मतांनी विजय करतील. आज मोंढाळा या गावी राहुल भाऊ आले होते आणि यापूर्वी असा प्रतिसाद कधी राहुल भाऊला मिळाला नाही. आमच्या गावचे sarpanch, माजी sarpanch राजेंद्र जाधव, प्रमोद जाधव, भागवत जाधव असे आणि आमचे खरात मंडळी समाधान खरात, रवी बावस्कर अशा अनेक मंडळींनी आमचे काका वसंत खरात या लोकांनी खूप पक्षामध्ये प्रवेश केला आणि अशी राहुल भाऊला भरघोस मतांनी विजय करून देऊ अशी हमी राहुल भाऊला दिली. या अनुषंगानं मला मला तरी असं वाटतंय की येणाऱ्या तेवीस तारखेला राहुल भाऊला ह्या गावातून, मोंढाळा गावातून खूप मोठं लीड असेल आणि एकतर्फी हा राहुल भाऊचा विजय होईल आणि गुलाल राहुल भाऊचाच राहील असं ठामपणे मला सांगावंसं वाटतंय.
बरं, राहुल भाऊच का?
राहुल भाऊनी <coughs> काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना राहुल भाऊ संविधान रक्षक म्हणून काम करतात. काँग्रेस पक्षाचा अजेंडा घेऊन एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे. विशेष म्हणजे बौद्ध, मातंग, चमार ह्या अठरा पगड जातीला घेऊन हे लोक चालतात आणि हा जो समोरचा जो विरोधी पक्ष म्हणजे भाजप हा संविधान संपवण्याची भाषा करतोय आणि दे.
अठरा पगड जातील.
ह्या दृष्टिकोनातून इथल्या S C S T O B सीला येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांनी जो आपल्याला संविधानाचा अधिकार दिला आहे तो नष्ट होईल ह्या भीतीने भीतीने भीतीपोटी भाजप दडपशाही करून एस सी एस टीचा अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तो संविधानाचा अधिकार आपल्याला वाचवायचा आहे म्हणून राहुल भाऊला त्या दिवशी विजय बहुमताने करायचा आहे.